नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. सकल धनगर समाजानं ST प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी राज्यभर आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी एक समिती नेमण्याची घोषणा केली. तसेच धनगड व धनगर हा शब्द एकच असल्याचा GR काढण्याची तयारी दर्शवली. पण त्यांच्या या घोषणेला आदिवासी आमदारांकडून कडाडून विरोध झाला. त्यातच गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी देखील धनगरांना अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण दिल्यास आपण मंत्रिपदासह आमदारकीचा राजीनामा देणार असा इशारा दिला आहे. असे असतानाच आता आदिवासी समाजाकडून सरकारच्या या निर्णयाचा विरोध केला जात आहे. या अनुषंगानं सोमवारी गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी आदिवासी हक्क कृती समितीच्या माध्यमातून शासनाच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर विशाल आक्रोश मोर्चा काढत विरोध दर्शवला. या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयापुढे मोर्चाचे सभेत रूपांतर करण्यात आले. यावेळी आदिवासी हक्क कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सभेला मार्गदर्शन केल्यानंतर जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन सादर केले आहे. प्रतिनिधी भरत घासले, DNA Marathi, Gondia.